आणि फटाफट जॉईन व्हायचं आहे. परत एकदा सगळ्यांचं स्वागत आहे Study Space marathi या आपल्या युट्यूब चॅनलवर. तर आजचा आपला टॉपिक किंवा आजचा आपला घटक आहे राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा, नॅशनल फूड सिक्युरिटी ऍक्ट. तर हा जो ऍक्ट आहे तर तो महत्वाचा भाग आहे I C D S चा, इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट प्रोग्रामचा अतिशय महत्वाचा भाग आहे. यालाच आपण अन्नाचा हक्क हा जो आपला कायदा आहे त्याच्यामध्ये सुद्धा घेतो. माहिती मी ऍज it is जशी ही माहिती तुम्हाला इंटरनेटवर उपलब्ध असते, विकिपीडिया जसं देतो त्याच्यावरून घेतलेली आहे. आता हे मी का करते तुम्हाला माहिती आहे की तुम्ही स्वतः जाऊन या गोष्टी बघाव्यात, या गोष्टी तुम्ही स्वतः जाऊन सर्च कराव्यात, यासाठी मी तुम्हाला डायरेक्टली इंटरनेटवरच्या गोष्टी दाखवते की तुम्हाला पुस्तकं वगैरे रेफर करण्यापेक्षा स्वतः जाऊन जी माहिती शोधलेली असते ती जास्त वेळ लक्षात राहते, तिला आपण जास्त महत्व देतो. त्यामुळे माझा नेहमी हाच एक उद्देश असतो की तुम्ही स्वतः जाऊन गोष्टी सर्च करा, बुक्स वगैरे गोष्टीच्या मागे लागण्यापेक्षा. आणि हा डाटा अगदी ऑथेंटिक असतो. तुम्हाला इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट प्रोग्राम मध्ये लाभार्थी गट अठरा ते पंचेचाळीस तर कुठे दिलेला नाही, इथे तुम्हाला मी सगळं काही दाखवणार आहे. आणि या कायद्याअंतर्गत राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा, फूड सिक्युरिटी ऍक्ट अंतर्गत ज्या बाबी आहेत तर त्या बाबी तुम्हाला रोजच अभ्यासण्यामध्ये आहेत, त्या सुद्धा तुम्हाला दिसणार. मिड डे मील स्कीम असेल, त्यानंतर जी काही पब्लिक डिस्ट्रीब्युशन स्कीम आहे ते सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळते, कळतंय. तर या सगळ्या योजना कशा तुम्हाला बघायला मिळतात आणि त्यासोबतच अन्न सुरक्षा कायदा नक्की काय आहे याच्यावर तुम्हाला एक प्रश्न येणारच किंवा याच्या अंतर्गत असणाऱ्या बाबीवर प्रश्न येणार, त्यामुळे आपल्याला समजून घ्यायचा आहे. ऍज it is मी याला ट्रान्सलेट करू शकते, सगळं काही करू शकते. ट्रान्सलेट करायची गरज काय, हे मराठीमध्ये सुद्धा उपलब्ध आहे, पण मला फक्त तुम्हाला दाखवायचं की माहिती तुम्ही ऑथेंटिक माहिती कसं मिळवू शकता. सरळ सरळ विकिपीडियावरती गेला, अन्न सुरक्षा कायदा किंवा नॅशनल फूड सिक्युरिटी ऍक्ट तुम्ही टाकलं तर तो पहिली गोष्ट म्हणजे तुमचा प्रश्न हा असणार कितीचा आहे, तर तो दोन हजार तेराचा आहे, समजून घ्या कधीचा आहे. नॅशनल फूड सिक्युरिटी ऍक्ट हा टू थाउजंड थर्टीनचा आहे, हे समजून घ्या. त्यानंतर आपल्याला पुढे जायचं आहे. ओके, बघा इथे दिसतंय, मी तुम्हाला मराठीमध्ये समजवते, काही टेन्शन घेऊ नका, मी सगळं मराठीमध्ये सांगणार आहे. तर the National Food Security Act Act also known as the Right to Food Act. तर हा अन्नाचा हक्क जो आहे तुमचा, अन्नाचा हक्क, राईट टू फूड, याचा अर्थ काय आहे? अन्नाचा हक्क. मी आपल्या हँड रिटन नोट्स मध्ये, आपल्या हँड रिटन नोट्स ज्यांनी ज्यांनी घेतले त्यांना माहिती आहे, ज्यांनी ज्यांनी हँड रिटन नोट्स घेतले तिथं मी एक सेपरेट चॅप्टर दिलेला आहे, एक सेपरेट सेपरेट भाग दिलेला आहे अन्नाचा हक्क घटक. ज्यांनी ज्यांनी नोट्स घेतलेले आहेत त्यांनी लगेच हे सेशन संपल्यावर माझ्या हँड रिटन नोट्स उघडायच्या, त्याच्यामध्ये अन्नाचा हक्क हा टॉपिक ओपन करायचा आणि तो तिथून वाचून घ्यायचा. कळतंय? मी स्वतः अन्नाचा हक्क हा वेगळा घटक आपल्या हँड रिटन नोट्स मध्ये दिलेला आहे, कारण की मला माहिती आहे तुमच्यासाठी ते महत्वाचं आहे, कारण की ते नॅशनल फूड सिक्युरिटी ऍक्ट मध्ये येतं आणि हे तुम्हाला करणं गरजेचं आहे. बाकी सगळं करण्यापेक्षा बाल संगोपन वगैरे ह्या सगळ्या नंतरच्या गोष्टी आहेत. तुम्हाला सरळ सरळ icds दिले आणि icds अंतर्गत येणाऱ्या जर सेवा तुम्ही टाकल्या, कळतंय, किंवा icds अंतर्गत येणाऱ्या तुम्ही योजना टाकलं तर सगळ्यात पहिली योजना नॅशनल फूड सिक्युरिटी ऍक्ट आहे. जर वेळ असेल तर जाऊन आता सर्च करा गुगलवर सेशन झाल्यावर की scheme under I C D S, which schemes goes under I C D S, असं तुम्ही सरळ सरळ गुगलला सर्च करा. कुठे लांब जायची गरज नाही, काही करायची गरज नाही. असं जरी टाकलं सरळ सरळ तुम्हाला सगळ्यात पहिलं नॅशनल फूड सिक्युरिटी ऍक्ट येईल, त्यानंतर याचा जो कायदा आहे, त्यानंतर याच्या संबंधी सगळ्या बाबी तुम्हाला बघायला मिळतील. तर बघा इथे पुढे बघा, तर इथे Parliament which aims to provide subsidized food grains approximately two third of countries, म्हणजेच दोन छेद तीन पर्सेंट लोकांना अन्न उपलब्ध करून देणे, जवळजवळ एक पॉईंट चार मिलियन चार बिलियन लोकांना, मिलियन नाही बिलियन, बघा बिलियन बिलियन पीपल लोकांना. It was signed into law. हा कायदा प्रॉपर कधीचा आहे? बारा सप्टेंबर दोन हजार तेरा. ठीक आहे, ओके ओके. चला माईक लावला नव्हता, थोडस घाईघाईमध्ये घाईघाईमध्ये घाईघाईमध्ये. ठीक आहे, चला आता येतोय आवाज? आता येतोय? हम्म आवाज येत नव्हता त्यासाठीच कॉल सुद्धा येत होता मला. आता येत असेल. चला सुरुवातीपासून सुरू करूया, सुरुवातीपासून सुरू करूया. तर बघा सगळ्यात पहिलं आपल्याला लक्षात हे ठेवायचं आहे, सर्वात पहिलं तुम्हाला हे लक्षात ठेवायचंय की नॅशनल फूड सिक्युरिटी ऍक्ट किंवा याला अन्नाचा हक्क असं म्हणतात. मी माझ्या नोट्समध्ये अन्नाचा हक्क खूप व्यवस्थितपणे तुम्हा सगळ्यांना दिलेला आहे, क्लिअर करून अगदी व्यवस्थित सांगितलेला आहे, कळतंय? तर ते सुद्धा तुम्ही जाऊन बघा. त्यानंतर पुढे आपल्याला बघायचंय नॅशनल फूड सिक्युरिटी ऍक्ट कधी झाला, तर तो ऍक्ट लागू झालेला आहे बारा सप्टेंबर दोन हजार तेराला. बारा सप्टेंबर दोन हजार तेराला हा लागू झालेला आहे, कळतंय? आणि प्रॉपर रिॲक्टिवेट जो आहे त्याची सुरुवात जी आहे ती पाच जुलै दोन हजार तेरा, पण तो प्रॉपरली लागू झाला या तारखेला, तर तारीख तुम्हाला बारा सप्टेंबर दोन हजार तेरा द्यायची आहे. या कायद्याचा उद्देश आहे की देशातील दोन छेद तीन पर्सेंट लोकांना अन्न उपलब्ध करून देणे, सबसिडाइज्ड फूड ग्रेन उपलब्ध करून देणे, कळतंय? तर बघा एक पॉईंट चार बिलियन लोकांना अन्न उपलब्ध करून देणे हा इथे उद्देश आहे, कळतंय? ठीक आहे, चला तर याच कायद्याला असं म्हणतो की राईट टू फूड ऍक्ट म्हणजे अन्नाचा हक्क असं आपण या कायद्याला म्हणत असतो. समजून घ्या, अन्नाचा हक्क आपल्या नोट्समध्ये खूप छान पद्धतीने दिलेला आहे. इथं मी तेवढा एक्सप्लेन करणार नाही, ज्यांनी ज्यांनी नोट्स घेतल्या त्या सगळ्यांना माहिती आहे की आपण अन्नाचा हक्क किती छान आणि किती व्यवस्थितपणे अगदी मोजक्या शब्दामध्ये मी तुम्हाला लिहून दिलेला आहे, तर तो तिथून वाचा, तुम्हाला एक तरी प्रश्न येणारच अन्नासंबंधी, तर ते काम आहे की तुम्ही ते व्यवस्थित केलं पाहिजे. The national food security act दोन हजार तेरा, तर ह्याच्यामध्ये भरपूर साऱ्या बाबी आहेत, ठीक आहे. तर ऍटलीस्ट वर्ष लक्षात ठेवा सगळ्यात पहिले. तर बघा ही जी योजना आहे ती कोणाची आहे, तर ही योजना केंद्र सरकारची आहे, कळतंय? राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा केंद्र सरकारचा आहे. त्यानंतर अन्नाचा हक्क ही बाब केंद्र सरकारने इम्प्लिमेंट केली, त्याच्यावर साईन झाल्या दहा सप्टेंबर दोन हजार तेराला आणि तो लागू झाला बारा सप्टेंबर दोन हजार तेराला. तर साईन वर प्रश्न विचारू शकता. साईन म्हणजे राष्ट्रपतीचे सिग्नेचर्स, काय म्हणतो आपण, राष्ट्रपतीच्या सिग्नेचर झाल्या दहा सप्टेंबरला आणि बारा सप्टेंबरला तो लागू झालेला आहे, ठीक आहे. तर स्टेटस इन्फोर्स म्हणजे चालू आहे, इन्फोर्स म्हणजे चालू आहे. तर बघा नॅशनल फूड सिक्युरिटी ऍक्ट दोन हजार तेरा converts into legal estimates existing food security programs of the government of India in includes. आता तुम्हाला इथे महत्वाचे मुद्दे लक्षात ठेवायचे आहेत आणि ते मुद्दे कोणते कोणते आहेत ते तुम्हाला मी आता लगेच सांगते आणि याच्यावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. आणि जेवढं तुम्ही अभ्यासाल तुम्ही गोल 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 फिरून तिथंच येणार. तर इथे तुम्हाला त्याचं एक चांगलं उदाहरण मी दाखवते. कितीही अभ्यासा ही स्कीम तुम्ही फिरून फिरून तिथंच येणार. तर बघा या योजनेअंतर्गत ही जी हा जो कायदा आहे अन्न सुरक्षा कायदा नॅशनल फूड सिक्युरिटी ऍक्ट जो आहे, तर तो फूड सिक्युरिटी ऍक्ट मध्ये it includes the mid day meal scheme, integrated child development service, Scheme and public distribution scheme. तर तुमच्यासाठी महत्वाचा मुद्दा तुमच्यासमोर आहे. हे सेशन किती महत्वाचं आहे तुम्हाला आता याच्यावरून कळलं असेल की जे national food security act आहे दोन हजार तेराचा, त्याच्यामध्ये काय काय येतं, त्याच्यामध्ये कशा कशाचा समावेश आहे. तर तुम्हाला हा खूप छान प्रश्न बनू शकतो. जरी नाही बनला तर तुम्हाला एक गोष्ट क्लिअर झाली पाहिजे की आपला जो सिलेबस आहे I C D S ही घटक, हा घटक कशामधला आहे, तर हा घटक या इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट प्रोग्राम हा घटक कशामधला आहे, national food security act दोन हजार तेरा मधला हा घटक आहे. कळतंय का? नक्कीच आधी लॉन्च केलेला आहे, पण या ऍक्ट मध्ये याचा सुद्धा समावेश आहे, I C D S चा सुद्धा समावेश आहे. तर तुम्हाला कधी प्रश्न आला तर कोणत्या कोणत्या बाबी या राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्यामध्ये समाविष्ट आहेत, तर मध्यान्ह आहार योजना, मिड डे मील स्कीम, हे मी नाही सांगायचं, स्वतः गुगल म्हणतंय किंवा स्वतः त्यांनी स्वतःच्या वेबसाईटवर टाकलेलं आहे. तर mid day meal scheme, integrated child development programme आणि पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीम, जी की सगळ्यांना जे आपल्याला रेशन मिळतं तर ते रेशन, तर याची सुद्धा सुरुवात एकोणीसशे साठ ला झालेली आहे. एकोणीसशे साठ ला सुरुवात झाली, त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव ला ते देण्यात आलं प्रॉपरली, त्याची परत एकदा सुरुवात झाली आणि एकोणीसशे सत्ता एकोणीसशे सत्त्याण्णव ला, एक मिनिट, ओके, तर एकोणीसशे सत्त्याण्णव ला ती परत एकदा सगळ्या क्षेत्रामध्ये, कळतं, ट्रायबल क्षेत्रामध्ये वगैरे सगळीकडे ती सुरू करण्यात आली. तर ह्याच्या डेट्स वेगवेगळ्या आहेत, लक्षात ठेवा. एकोणीसशे साठ आहे प्रॉपरली सुरू झाली, प्रॉपरली सुरू झाली एकोणीसशे ब्याण्णव ला आणि त्यानंतर परत एकदा काँग्रेस सरकारने ते प्रॉपरली परत एकदा सिस्टमॅटिक सुरू केली, सिस्टमॅटिक वेने, तर ती एकोणीसशे सत्त्याण्णव ला आहे. ओके, त्याला आपण म्हणतो T P D S, okay, असं आपण म्हणतो आणि याला पी डी एस असं म्हणतो. तर फर्दर ही जी योजना आहे रेकग्नाइज मॅटर्निटी इंटिलमेंट, म्हणजे ज्या प्रेग्नन्सीच्या गर्भधारणेच्या वेळी त्यासाठी सुद्धा the mid day meal scheme and the integrated child या दोन्ही योजना आहेत. तर त्या महिला व बालक विकास मंत्रालयाअंतर्गत सुद्धा काम करतात, त्यांच्यासोबत सुद्धा काम करतात. पण ह्या दोन्ही तिन्ही योजना ज्या आहेत म्हणजे मिड डे मील स्कीम योजना, इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट स्कीम आणि पब्लिक डिस्ट्रीब्युशन स्कीम, या तिन्ही कशामध्ये येतात रे? अन्न सुरक्षा कायद्यामध्ये येतात. खूप महत्वाचं आहे, लक्षात ठेवा, अन्नाच्या हक्कांतर्गत येतात. त्यानंतर पुढे development service scheme are the universal nature in various the P D S public distribution scheme will reach out two third of population. दोन छेद दोन छेद तीन टक्के, काय म्हटलं मी, दोन छेद तीन टक्के Will reach about two third of the population. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे या योजनेअंतर्गत, पब्लिक डिस्ट्रीब्युशनच्या योजनेअंतर्गत आपल्याला दोनशे तीन लोकांपर्यंत जायचं आहे, इथपर्यंत लोकांना रेशन पुरवायचं आहे. पंच्याहत्तर टक्के रुरल एरियाजमध्ये आणि पन्नास टक्के अर्बन एरियाजमध्ये. म्हणजे ही जी योजना आहे पब्लिक डिस्ट्रीब्युशन ही पंच्याहत्तर टक्के ग्रामीण भागामध्ये आणि पन्नास टक्के शहरी भागामध्ये आपल्याला पोहोचवायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला मुद्दे लक्षात ठेवायचे. Under the provisions of the act of beneficiaries the public distribution system म्हणजेच the P D S entitled five kilograms, म्हणजेच तुम्हाला per person month of clearance, इथं प्रत्येक पर्सनला पाच किलो ग्रेन्स मिळालं पाहिजे या योजनेअंतर्गत. पब्लिक डिस्ट्रीब्युशन स्कीम अंतर्गत प्रत्येक व्यक्तीला किती धान्य मिळालं पाहिजे, तर प्रत्येक व्यक्तीला पाच किलो धान्य मिळालं पाहिजे. हा एक मुद्दा सगळ्यांनी लक्षात ठेवा, किती किलो, पाच किलो धान्य मिळालं पाहिजे. वन्स अगेन खूप जास्त महत्वाचं आहे. कळतंय तुम्हाला? जर पाहिजे असेल तर मराठीमध्येही घेईल, पण तुम्हाला जस्ट सांगण्यासाठी हा मुद्दा मी इंग्लिशमध्ये घेतलेला आहे. मी तुम्हाला समजवते, तुम्हाला मी सांगतेय. पुढे बघा, राईस, आता भाताची किंवा तांदळाची प्राइस किती आहे, तर तांदूळ हे तीन रुपयामध्ये, व्हीट म्हणजे गहू हे दोन रुपयामध्ये, त्यानंतर कोर ग्रेन्स म्हणजेच डाळी वगैरे जे आहेत, डाळी या एक रुपयामध्ये, लक्षात ठेवा. तर याच्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो की तांदूळ किती रुपयामध्ये, त्यानंतर डाळी किती रुपयामध्ये, गहू किती रुपयामध्ये, तर तांदूळ तीन रुपये आणि गहू दोन रुपये. लक्षात ठेवा प्राइस, प्रश्न विचारला जाऊ शकतो पब्लिक डिस्ट्रीब्युशन स्कीम अंतर्गत, कारण की पब्लिक डिस्ट्रीब्युशन स्कीम ही हा भाग आहे, हा भाग आहे अन्नाच्या हक्काचा. Those within Antyodaya card, तर अंत्योदय योजना जी आहे, अंत्योदय योजना एकोणीसशे सत्त्याण्णवची, एकोणीसशे सत्त्याण्णवची जी अंत्योदय योजना आहे त्या योजनेअंतर्गत जे कार्ड धारक आहेत, आता ते पिवळं असू शकतं, पांढरं असू शकतं, त्या कार्ड धारकांना पस्तीस किलो पर मंथ, तर प्रत्येक मंथला पस्तीस किलो एका रेशन कार्डवर पस्तीस किलो धान्य मिळालं पाहिजे ॲज प्राइजेस अबाव. तर वरच्या प्राइजेसनुसार, वरच्या प्राइजेसनुसार गहू दोन रुपयाला, तांदूळ तीन रुपयाला, डाळी एक रुपयाला, या प्राइजेसनुसार पस्तीस किलो धान्य प्रत्येक कुटुंबाला, प्रत्येक रेशन कार्ड धारकाला मिळालं पाहिजे, हा इथे उद्देश आहे. पुढे बघा, इथे the act also includes, तर आधीच तुम्हाला मी गोष्ट सांगितलेली आहे काय काय इन्क्लूड आहे या ऍक्टमध्ये, खूप वेळा परत परत तुम्हाला सांगते, परत परत सांगण्याचा हा उद्देश आहे की तुम्हाला हे माहित पाहिजे, हा खरंच महत्वाचा प्रश्न आहे. या ऍक्टमध्ये मिड डे मील स्कीम सुद्धा आहे, Integrated Child Development Scheme Services सुद्धा तुम्हाला बघायला मिळते, I C D S and the maternity entitle were the mid day meal and I C D S were the pre existing schemes for the Union of Government. तर या प्री एक्झिस्टिंग म्हणजे आधीपासून असलेल्या योजना आहेत, ह्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या आधीपासून असलेल्या, म्हणजे मिड डे मील स्कीम सुद्धा आधीपासूनची आहे आणि त्यानंतर icds सुद्धा आधीपासूनची आहे. ते दिसतंय का तुम्हाला? स्वतः गुगलने दिलेलं आहे, मी काही दिलेलं नाही. मिड डे मील आणि I C D S are pre existing म्हणजे आधीपासून आहेत. Schemes of Indian government. Universal maternity entitlements were the credited under the National Food Security Act for the first time. तर in twenty seventeen this entitlements were operationalized through the Pradhan Mantri Matru Vandana Yojana. तर बघा, तुमच्या सगळ्या योजना या कायद्यात मेन्शन आहेत. तर हा कायदा तुमच्यासाठी किती महत्वाचा असेल, कुणीही घेत नाही बऱ्यापैकी हा कायदा, पण मला ज्यावेळेला या कायद्याबद्दल मी अभ्यासलं आणि त्यानंतर मी म्हटलं की तुमच्या सगळ्यांसमोर हा कायदा घेऊन आला पाहिजे. तर प्रधानमंत्री मातृवंदना योजना, तर ही योजना कधीची आहे? तर एक जानेवारी एक जानेवारी दोन हजार सतराची ही योजना आहे. ठीक आहे, आपल्या नोट्समध्ये मेन्शन आहे, ज्यांनी ज्यांनी नोट्स घेतल्या त्यांनी वाचलं असेल. ही योजना आपल्या नोट्समध्ये मेन्शन आहे, तुमच्यासाठी महत्वाची. सगळ्या योजना वरच्या महत्वाच्या आहेत आणि सगळ्या आपल्या नोट्समध्ये मेन्शन आहेत. अन्नाचा हक्क मी माझ्या हँड नोट्समध्ये दिलेला आहे, तर वाचून घ्याल. ठीक आहे, सगळं काही जेवढं जेवढं तुमच्यासाठी महत्वाचं आहे तेवढं मी सगळं काही प्रोव्हाइड केलेलं आहे आणि मी ते अजून प्रोव्हाइड करेल. कळते, जसं जसं मला त्याचं महत्व जास्त दिसेल तसं तसं मी तुमच्यासोबत डेटा शेअर करणार आहे. आणि तुमच्यासाठी आपल्या टेस्ट सिरीज सुद्धा येत आहेत, कळतंय. ऑलरेडी दोन टेस्ट सिरीज आपल्या पडलेल्या आहेत, त्यानंतर आज एक टेस्ट सिरीज त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल. त्यासोबत मी सब्जेक्ट वाईज टेस्ट सुद्धा टाकते, तर प्रॉपरली सगळं झाल्यावर तुम्हाला मिळतील. किंवा जर तुम्हाला आताच सुरू करायचंय तर टेलिग्रामला सॉरी इंस्टाग्राम ते कुठूनही आपली लिंक घ्या किंवा तुम्ही सरळ सरळ सर्च करू शकता प्ले स्टोअरवर जाऊन Study Space marathi, तर तुम्हाला आपला ऍप दिसेल. कुणीही तो कोर्स घेऊ नका, तो कोर्स अजून प्रॉपरली तयार करायचा आहे, अजून कुणीही घेऊ नका. अजून मी लॉन्च केलं नाही, तुमच्या तुम्हाला कोणी सांगितलं नाही तरी कोर्स तुम्ही घेताय, असं करू नका प्लीज, कृपया करून. तुम्हाला टेस्ट बद्दल मी सांगितलेलं आहे, टेस्ट सिरीजच्या सेक्शनमध्ये जा. जर तुम्हाला तयारी करायची आहे तर टेस्ट सिरीज घ्या. मी अजून ऑफिशियली अनाउन्समेंट करणार आहे, पण तुम्हाला आतापासून तयारी करायची आहे तर त्या सुद्धा तुम्ही घेऊ शकता. दोन तयार आहेत, फुल लेंथ फुल लेंथ दोन तयार आहेत. जसं जसं आज अजून एक पडेल, तीन फुल लेंथ टेस्ट आज संध्याकाळपर्यंत मिळणार आहेत. पण मी तुम्हा सगळ्यांना प्रॉपरली त्या सांगणार आहे ज्यावेळेला मी सब्जेक्ट वाईज टेस्ट सुद्धा टाकेल. एक icds ची टेस्ट तुम्हाला मी फुकट देणार आहे, म्हणजे फ्री देणार आहे. त्याच्यावरून तुम्हाला दहाच प्रश्न असतील, लय काय देणार नाही, कारण की एक एक प्रश्न काढायला मला जवळजवळ म्हणजे आता दिवस जातो त्या प्रश्नांच्या मागे. ठीक आहे, तर त्यामुळे जर घ्यायचं असेल तर घ्या, प्रॅक्टिस सुरू करा. बाकी थोडंसं थांबलं तर बरं होईल, अजून थोडंसं टेस्ट पडतील, त्यानंतर एक डेमो टेस्ट बघा, तुम्हाला आवडलं तर घ्या, नाहीतर काही गरज नाही. ठीक आहे, चला तर इथे बघा प्रधानमंत्री मातृवंदना योजना एक जानेवारी दोन हजार सतराची आहे, तर ही सुद्धा त्याच्यामध्ये मेन्शन आहे. सगळं तुमच्या कामाचं ह्याच्यामध्ये मेन्शन आहे. हे सगळं गुगलनी दिलेलं आहे, मी नाही दिलं. ठीक आहे, तुमचं सगळं तुमच्या समोरच आहे, फक्त तुम्हाला ते शोधता आलं पाहिजे. बाकी हे जे बुक्स वगैरे त्यांनी सुद्धा इथूनच काढलेलं आहे. ठीक आहे, तर हे तुम्हीच करा ना, जास्त लक्षात सुद्धा राहील. ठीक आहे, सांगण्याचा अर्थ हाच आहे की तुम्ही थोडीशी मेहनत केली तर तुम्हाला जास्त काही मिळणार आहे. ठीक आहे, आणि कमी काहीच मेहनत नाही केली तर तुम्हाला मिळेल, पण कमी मिळेल. तर याच्यामध्ये through the I C D S mid day meal scheme, pregnant women, lactating mothers and the children are eligible for the daily free meals in government school and anganwadi centres. तर पोरो, या या योजनेची लिंक किंवा सरळ सरळ तुम्ही फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त नॅशनल फूड सिक्युरिटी ऍक्ट तुम्ही जर नुसतं हा कायदा तुम्ही गुगलवर सर्च केला तर सगळं तुमच्या संबंधित या कायद्यामध्ये मेन्शन आहे सगळं काही. जरी तुम्हाला अन्नाचा हक्क असं दिसत असेल तरी हा कायदा जो आहे तो फक्त आणि फक्त आपल्या सब्जेक्ट ओरिएंटेड कायदा मला दिसतोय, म्हणून मी म्हटलं तुमच्या समोर एकदा आणू. तर बघा इथे या कायद्यामध्ये काय काय मेन्शन आहे, परत परत सांगते. I C D S and mid day meal scheme ह्या कशासाठी आहेत? प्रेग्नेंट वुमन, गर्भवती माता, लॅक्टिक मदर्स तर स्तनदा माता ज्या दूध पाजतायत, त्यानंतर childrens are eligible for daily free meals, daily पोषण आहार जो आहे रोजचा म्हणजे फ्री पोषण आहार गव्हर्नमेंट स्कूलमध्ये आणि अंगणवाडी सेंटर्समध्ये मिळण्यासाठी ते एलिजिबल आहेत असं मी नाही, हा कायदा म्हणतोय. The bill was hastily debated before its introduction the parliament and after it was introduced in parliament. It was introduced into India's parliament in twenty-two December two thousand eleven. तर हा जो कायदा आहे तो सगळ्यात पहिल्यांदा कधी मांडला गेला तर तो दोन हजार अकराला मांडला गेला. जवळजवळ दोन वर्ष याचं काम चाललं आणि त्यानंतर हा कायदा जो आहे तो प्रेसिडेन्शियल ऑर्डिनन्स मधून पाच जुलै मधून बाहेर पडला, म्हणजे त्याला मंजुरी मिळाली. लक्षात ठेवा, पाच जुलैला तो बाहेर पडला आणि त्याच्यावर दहा सप्टेंबरला सही झाली आणि बारा सप्टेंबर दोन हजार तेराला हा कायदा पुरो लागू झालेला आहे, जो फक्त तुमच्या सिलेबस ओरिएंटेड आहे. जस्ट जर तुम्ही टाकलं स्कीम्स अंडर, कळतंय, किंवा सर्व्हिसेस अंडर icds, कारण की तुम्हाला काय प्रश्न आहे, तुम्हाला दिलेला काय सिलेबस icds अंतर्गत येणाऱ्या सेवा आणि कायदे, कळतंय. तर तुम्ही टाकलं की services under in I C D S, तर पहिली सर्व्हिस हेच आहे, नॅशनल फूड सिक्युरिटी ऍक्ट ही तुमची पहिली सर्व्हिस आहे, समजून घ्या. तर government of Odisha announced बघा आता हे गव्हर्नमेंट ऑफ त्यांनी स्वतः सुद्धा या गोष्टी काय केलेल्या आहेत, हे तुमच्यासाठी महत्वाचं नाहीये, कळतंय. आसामने सुद्धा हे इम्प्लिमेंट केलेलं आहे लगेचच्या लगेच. काही राज्याने सर्वात पहिले ते ओडिसानी केलं, त्यानंतर आसामनी केलं, नंतर आपणही केलं, पण एकेका राज्याने गोष्टी हळूहळू इम्प्लिमेंट केल्या. ठीक आहे, तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला लक्षात ठेवायचं याच्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी येतात. मिड डे मील स्कीम असेल, इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट स्कीम असेल, त्यानंतर पब्लिक डिस्ट्रीब्युशन स्कीम असेल, तर ह्या सगळ्या कशामध्ये येतात, तर या सगळ्या नॅशनल फूड सिक्युरिटी ऍक्टमध्ये येतात. अन्नाचा हक्क, अन्नाचा हक्क माझ्या नोट्समधून वाचा. जर नोट्स घेतल्या नसतील तर तुम्हाला सगळ्यांना एक नंबर सांगते, त्या नंबरवर मेसेज करा. ठीक आहे, तुम्हाला मी प्रत्येक सेशनमध्ये सांगत असते नोट्स बद्दल, आता काय ओपन करणार नाही. तर seven zero two eight five zero, ठीक आहे, टू वन सेवन झिरो या नंबरला व्हॉट्सअपवर मेसेज करा, तुम्हाला नोट्स मिळतील, ग्रुपवर ऍड वगैरे केलं जाईल आणि मग मी माझा काही डेटा असेल, तुम्हाला काही शंका असतील, जे काय असेल तर तिथे मी सॉल्व्ह करत असते. कळतंय का? भरपूर जण आजकाल डायरेक्टली कॉल करतायत. तुमची शंका खरंच खूप महत्वाची असेल तर कॉल करा, नाहीतर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज टाका, मला वाटतंय की तुमची महत्वाची शंका आहे तर मी स्वतःहून कॉल करेल. ठीक आहे, हम्म, चला तर मग I think समजलं असेल हा जो ऍक्ट आहे, हा जो कायदा आहे तुमच्यासाठी खूप जास्त महत्वाचा आहे. तुम्हाला परत एकदा सांगते, माझ्यावर विश्वास नसेल तर एकच काम करा, सरळ सरळ आता लगेच गुगलला जा, गुगलवरती टाईप करा इम्पॉर्टंट स्कीम्स किंवा सर्व्हिसेस अंडर icds असं टाका. बघा काय म्हणते, सर्व्हिसेस अंडर icds असं टाकलं तर पहिली सर्व्हिस हीच येणार, कळतंय? किंवा लॉज अंडर icds तुम्हाला हेच येणार, तर जाऊन टाका. एक्झाम होणार आहे, एक्झाम होणार आहे, बीएमसी नंतर तुमचा नंबर, बीएमसी नंतर महिला व बाल विकासाचा नंबर आहे. एकतर समाज कल्याण किंवा महिला व बाल विकास, नाहीतर दोघांच्या सोबत. ठीक आहे, आदिवासी विभागाचं मी बोलणार नाही कारण की ते आयबीपीएस घेणार आहे आणि आयबीपीएस कधी कधी खूप जास्त ढकलतं आणि कधी कधी लगेच घेऊन टाकतं, कळतही नाही. ठीक आहे, तर तेव्हा आयबीपीएसचं समजा आयबीपीएस फ्री असेल, बँकिंग सगळ्या एक्झाम मधून आयबीपीएस फ्री असेल तर आयबीपीएस लगेच घेऊन मोकळं होईल. जर आय आयबीपीएस कडे ऑलरेडी सेंट्रलच्या बँकिंग एक्झाम असतील, ठीक आहे, आता I think नाही आहेत, कारण की मध्ये ज्यावेळेला आयबीपीएस ची जाहिरात आली होती त्यावेळेला भरपूर साऱ्या एसबीआय पीओ ची होती, एसबीआय क्लर्क मेन्स होतं, तर या सगळ्यामुळे आयबीपीएस बाकी स्टेटच्या एक्झाम नव्हतं घेत. आता जर आयबीपीएस असेल फ्री तर घेऊन टाकेल. बाकी टीसीएसचं सांगते, जसं आता बीएमसी ची ऑलरेडी हॉल तिकीट्स कालपासून पडलेले आहेत, ठीक आहे, दोन तारखेपासून बीएमसीच्या एक्झाम आहेत, जसंही बीएमसीच्या एक्झाम संपल्या तसा तुमचा नंबर टीसीएस घेते. हम्म, चला, thank you so much, I trust you ma'am. नाही तरी ओके, टेस्ट सिरीज आपली नव्याण्णव रुपयालाच असणार आहे, मी काही जास्त महाग ठेवणार नाही. खरं तर त्याची प्राइस ज्या हिशोबाने माझी मेहनत आहे मला असं वाटतं पाचशे रुपये प्राइस ठेवली पाहिजे, पण नाही, ते तुम्हाला अफोर्डेबल असणार आहे एकदम. ठीक आहे, चला डेट अजून नाहीये पण लवकरात लवकर डेट कळेल. चला थांबूया इथेच. ठीक आहे, भेटणार आहोत आपल्या नेक्स्ट सेशनमध्ये. Thank you so much.